अहमदाबादमधील विमान अपघाताच्या मुख्य कारण प्रकर्षाने हे जाणवतं आहे की at the time of take off, म्हणजे टेक ऑफच्या वेळेला किंवा एकदम अगदीच टेक ऑफ झाल्यानंतर लगेचच दोन्ही इंजिनमधील पॉवर, ज्याला थ्रस्ट म्हणतात, की जो फोर्स इंजिन प्रोड्यूस करतं, त्याच्यामध्ये काहीतरी मेजर प्रॉब्लेम झालेला आहे. ते I think काही व्हिडिओ आपण बघतोय त्याच्यामधनं क्लिअरली लक्षात येत आहे. ऑब्वियसली जे काही ॲनालिसिस डेटाचं होईल, cockpit data recorder as well as black box मिळाल्यानंतर त्याच्यात ते कारण समोर येईलच. पण आत्ता तरी सध्या असं वाटतंय की इमिजिएटली टेक ऑफ नंतर लगेचच इंजिन, दोन्ही इंजिन फेलियर झाल्यामुळे असं झालेलं दिसतंय. जनरली कुठलंही विमान कमर्शियली जे विमान बनवलं जातात, समजा एखादं विमान दोन इंजिनचं असेल ज्या या केसमध्ये होतं, तर त्याच्या एका इंजिनमध्ये एवढी क्षमता असते की ते टेक ऑफ पूर्ण करू शकतं. Even for that matter in case of emergency अगदी लाँग डिस्टन्स फ्लाईट पण पूर्ण करू शकतं. ऑब्वियसली he rarest of rare case आहे, म्हणजे अगदीच कधीतरी होणारी अशी काही केस दिसते की जिकडे it seems की दोन्ही इंजिनचं फेलियर झालं. सो प्रामुख्याने हे एक मुख्य कारण असू शकतं त्या गोष्टीचं. दुसरा प्रश्न आहे, अपघात टेकऑफच्या वेळेला झाला तर त्यावेळेला परत रनवेवरती उतरता आलं नाही का? तर जनरली त्याचं उत्तर कमर्शियल फ्लाईट्समध्ये नाही असं आहे, कारण टेकऑफ अशाच वेळेला केला जातो जेव्हा सगळे कॉन्फिगरेशन चेक्स, पॅरामीटर्स पायलट्सनी सेट केल्यानंतर हे सगळे आधुनिक कॉम्प्युटराइज्ड प्रोसेसेस असतात, चेकलिस्ट असतात, त्या सेट केल्याशिवाय विमान उड्डाणाची परवानगी मिळत नाही आणि विमान स्वतः ते कॉन्फिगरेशन झाल्याशिवाय टेक ऑफ करून देत नाही. सो ऑब्वियसली हे सगळे कॉन्फिगरेशन झालेले असतील, त्याच्यानंतरच टेक ऑफचा जो काही स्पीड आहे, वेग आहे, तो घेतला गेला असेल. एका ठराविक मर्यादेपर्यंत जर का काही प्रॉब्लेम आढळला तर ती एक स्पीडची लिमिट असते जिथपर्यंत पायलट्सना माहिती असतं आणि एअरक्राफ्टसुद्धा सांगतं की या स्पीड, आता हा स्पीड आलेला आहे, आता तुम्ही डिसाईड करा की टेक ऑफ करायचा आहे का नाही. तर त्या स्पीडपर्यंत ते डिसाईड करू शकतात, कारण उर्वरित रनवे पुरेसा असतो विमान परत थांबवायला. पण एकदा जर का टेक ऑफ झाला, ज्याला ते दोन स्पीड असतात व्ही वन आणि व्ही टू, त्या त्या रेंजमध्ये जेव्हा टेक ऑफ होतो त्याच्यानंतर मग विमान परत त्याच सेम रनवेवरती उतरवणं पॉसिबल नसतो, कारण तेवढा रनवे उतरलेला नसतो आणि तसा प्रयत्न केला तर जास्ती म्हणजे अनफॉर्च्युनेटली हा हे कॅटॅस्ट्रॉफिक मोठं फेलियर होतं. सिमिलर फेलियर तर असं केलं असतं तरी झालं असतं. सो दुसरी गोष्ट म्हणजे टेक ऑफ झाल्यानंतर जर का काही अल्टिट्यूड म्हणजे उंची जर का विमानाला गाठता आली असती आणि मग जर का इंजिन फेलियर झालं असतं तर काही चान्सेस असे असतात की पायलट्सना मग ती उंची असेल, जसं सगळे पायलट्स म्हणतात की उंची ही आमची मित्र आहे, म्हणजे जेवढी जास्ती हाईट, जेवढी जास्ती अल्टिट्यूड तेवढं सेफ. म्हणजे लोकांना किती इथे वेगळं वाटलं तरी ही रियालिटी आहे, कारण हे विमान आता या वेळेला साधारण रनवेपासनं तीनशे ते चारशे फुटाच्या वर जाऊ शकलं नाही. पण हेच जर का विमान साधारण दोन तीन हजार फुटावरती जाऊन मग जर का काही इंजिन फेलियर झालं असतं तर there would have been chances, वेळ जास्ती मिळतो, कारण कुठलंही विमान काही थोड्या वेळासाठी ग्लाइड करू शकतं विदाऊट इंजिन पॉवर, तर त्या वेळेमध्ये पायलट्सना काहीतरी करता आलं असतं, त्या शक्यता होत्या. पण या केसमध्ये अगदीच फक्त तीनशे किंवा चारशे फुटाची हाईटच मिळाल्यामुळे तेवढ्या कमी वेळात त्या दोन्ही पायलट्सना काही करता आलं असेल असं मला वाटत नाही. Obviously cockpit voice recorder as well as black बॉक्सचा data मिळाल्यानंतर हे सगळं अगदी क्लिअर होईल. त्यामुळे wait and wait and analyse wait analyse and जे ॲक्च्युअल खरं त्यातनं बाहेर पडेल. बोईंगबद्दल म्हणायचं म्हटलं तर गेल्या काही वर्षामध्ये आपण बोईंगबद्दल बरंच काही काही ऐकतो आहे. म्हणजे आपण सेवन थ्री सेवन नवीन सिरीजबद्दल ऐकतो आहे. बरीच वर्ष ती विमानं ग्राउंडेड होती सगळ्या एअरलाईन्ससाठी. त्याची कारणं वेगळी होती. कुठलीही विमान company, Boeing for that matter, त्यांचा सेफ्टी रेकॉर्ड प्रचंड चांगला आहे आणि हे कुठल्या तरी म्हणजे मेजर स्नॅगला अटॅच करणं किंवा एका कंपनीला अटॅच करणं हे चुकीचं होईल डेटा बघितल्याशिवाय. I think experts, analyst हे डेटा बघतील आणि त्याच्यानंतर बोईंग ऑब्वियसली बोईंगसारखी कंपनी इमिजिएटली आपल्या टेक्निशियन्सना, इंजिनियर्सना डेटा ॲनालाइज करणं करण्यासाठी पाठवेल. ही त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते. ते आपल्या गव्हर्नमेंट एजन्सीजबरोबर काम करतील. त्याच्यामध्ये काही ब्रिटिश नॅशनल्स इन्व्हॉल्ड असल्यामुळे ब्रिटनची गव्हर्नमेंटसुद्धा त्यांचे काही टेक्निशियन्स आणि एक्सपर्ट्स पाठवणार आहे. हे एकत्र सगळेजण काम करून आपल्याला सांगतील की एक्झॅक्टली एक्झॅक्टली काय कारण होतं, कशामुळे हे फेलियर झालं. हे ऑब्वियसली कॅटॅस्ट्रॉफिक फेलियर ज्याला म्हणतात ते होतं, रेअरेस्ट ऑफ रेअर केस की दोन्ही इंजिन, म्हणजे आत्ता माझं असं अंडरस्टँडिंग आहे काही जे काय आपण वाचतो ऐकतोय त्याच्यावरती की हे catastrophic engine failure for both engines which is rarest of rare case. So आत्ता सध्या बोईंगबद्दल बोलणं चुकीचं ठरेल. दुसरा प्रश्न मी ऑलरेडी ॲड्रेस केला आहे. एका वेळेला दोन्ही इंजिन्स एका वेळेला दोन्ही इंजिन्स निकामी होऊ शकतात. तर आता आत्ता तरी असं वाटतंय ही केस बघून की हो तसंच काहीतरी झालं आहे. पण मी म्हटल्याप्रमाणे ही रेअरेस्ट ऑफ रेअर केस आहे. हे या गोष्टी म्हणजे दिवस दिवसात किंवा महिन्यात किंवा वर्षभरात लाखो करोडोनी फ्लाईट्स होत असतात आणि अशा काही वर्षात अशी एखादीच घटना घटना घडते म्हणून त्याला ते रेअरेस्ट ऑफ रेअर म्हणता येईल. इवन फॉर that matter काही पायलटशी मी बोललो, त्यांच्या एक्सपिरियन्सप्रमाणे एका इंजिन फेलियरसाठी या टाईपच्या इमर्जन्सीजसाठी त्यांचं ट्रेनिंग, सिम्युलेशन ट्रेनिंग झालेलं असतं. पण जनरली दोन्ही engine fail immediately at the time of take off वगैरे या टाईपचं ट्रेनिंग होत नाही, कारण त्या सिम्युलेट करणं पण गोष्टी आपल्या जनरली थॉट प्रोसेसच्या आवाक्याच्या बाहेर असतं, कारण जनरली या गोष्टी होत नाहीत. खूप रेअर आहे ही गोष्ट.
पायलट्सना ऑबियसली विमानात बिघाड झाला हे लगेच कळलं असणार, कारण जसं आपल्याला एखाद्या आपण गाडी चालवताना बिघाड झाला आणि गाडी स्लो डाऊन होते तर आपल्याला कळतं, तसं फिजिकली कळतं. प्लस इमिजिएटली एवढे सगळे सेन्सर्स आणि इक्विपमेंट जे काही विमानाच्या कॉकपिटमध्ये असतं ते सगळे अलार्म्स वाचायला लागतात. या सगळ्या गोष्टी कॉन्फिगर केलेल्या असतात. हे हंड्रेड पर्सेंट ऑटोमेशननी या खूप गोष्टींनी अलर्ट्स, अलार्म्स मिळतात.